Bhima Kitchen'sमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत आंबाड्याची भाजी. शरीराला खूप पौष्टिक आहे. आंबाड्याची भाजी मी उकडून स्वच्छ पाण्याने धुवून पिळून घेतलेली आहे. 2 कांदे घेतलेले आहेत, लसूण घेतला, हिरवी मिरची, जिरे आणि मीठ घेतलेले आहे. कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. मी 1.5 पळी तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊया. लगेच कांदा पण टाकून घेऊया. कांदा छान कलर येऊपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतोपर्यंत आपण हिरवी मिरची आणि लसूण थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं. मी मिरची वाटून घेतलेली आहे. भाजी आपण अशी मोकळी करून घ्यायची. अशी मोकळी केली की याच्यात आहे ना ही मिरची ते टाकून घ्यायचं. परत हे एकजीव करायचा. 1 चमचा मीठ पण आपण काय करायचं लगेच याच्यात मिक्स करायचं. तोपर्यंत आपला कांदा पण छान परतलेला आहे. ही मिक्स केलेली भाजी याच्यात टाकून घ्यायची. असं सारखं हलवत राहायचं. आंबाड्याची भाजी कमरेला अनेक आजारावर चालते, खूप पौष्टिक भाजी आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. कलर पण छान आलेला आहे. आंबाड्याची भाजी नक्की तुम्ही करून पहा. तुम्हाला आवडल्यास Bhima Kitchen'sला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.